मंडळी, ही कांदा लसूण विरहित मी भाजी बनवलेली आहे. भंडाऱ्यामध्ये बनली जाणारी भाजी आहे, लाल भोपळ्याची भाजी आहे, पण खूप टेस्टी भाजी आहे. ही भाजी मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा, नक्की तुम्हाला रेसिपी आवडेल.
आज आपण भंडाऱ्यामध्ये केली जाणारी किंवा उपवासासाठी देवाला नैवेद्यासाठी केली जाणारी कांदा लसूण विरहित भोपळ्याची लाल भोपळ्याची भाजी कशी बनवायची आणि ती चविष्ट कशी लागेल, त्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे ते मी ह्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी पाहायला आणि खायलाही आवडेल, बनवून पाहायलाही आवडेल. तर रेसिपीसाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे सर्वप्रथम पाहूया. लाल भोपळा अर्धा किलोच्या वजनाने घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे आणि असे तुकडे करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साल न काढताही तुम्ही हा भोपळा घेऊ शकता. भंडाऱ्यामध्ये जेव्हा बनवतात तेव्हा ह्याचं साल काढलं जात नाही. धणे घेतले आहेत, असे कुटून घेतलेले आहेत, धणे असे कुटून घ्यायचे आहेत किंवा थोडेसे मिक्सरला भरड काढून घ्यायचे. अजून घेतलेलं आहे राई, जिरं, बडीशोप, मेथी दाणे आणि कलोंजी असेल तर कलोंजी घालाय-, घालायची, कारण भंडाऱ्यामध्ये जेव्हा बनवतात तेव्हा कलोंजी घालतात. पाव पाव चमच्याच्या अंदाजाने घातलेला आहे, म्हणजे अर्धा किलोचा जर आहे तर पाव पाव चमचा घेतलेला आहे. मसाल्यामध्ये घेतलेला आहे जिरेपूड अर्धा चमचा, एक मोठा चमचा धनेपूड, लाल तिखट तुमच्या गरजेनुसार मी दीड चमचा घेतलेला आहे, हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा पेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे, गरम मसाला, आमचूर पावडर अगदी थोडीशी घेतलेली आहे, एक सुकी मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता, लाल मिरची, हिरवी मिरची जी असते ती थोडीशी लालसर असेल तर घ्यायची, आणि आलं किसलेलं, टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. दोन लहान टोमॅटो होते म्हणून दोन घेतलेले आहे, एक मोठा असेल तर एक घ्यायचा आहे आणि टोमॅटोची मिक्सरला प्युरी करून घ्यायची किंवा टोमॅटो बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. कोथिंबीर आणि तेल इतकं साहित्य याच्यासाठी लागणार.
आता आपल्याला
भोपळा थोडासा दोन तीन मिनिटं उकडून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा नरम करून घ्यायचा आहे, ते आपण करूया. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे हा भोपळा आणि आपल्याला हा थोडासा मऊ होईपर्यंत अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये होऊन जातं. आता ह्यामध्ये थोडंसं आपल्याला वरून असं थोडंसं अगदी मीठ घालायचंय आणि थोडीशी हळद. हळद घातल्याने भोपळ्याला रंग छान येतो. आपण जी हळद घेतलेली आहे त्यातलीच मी थोडी चिमूटभर घातलेली आहे.
दोन ते तीन मिनिटांमध्ये हा शिजलेला आहे. आता मी हा काढून घेते आणि आपण पुढे भाजी बनवायला घेऊया. एका बाउलमध्ये हा काढून घ्यायचा अशा पद्धतीने आणि हा पाणी फेकून द्यायचा, पाणी हा वापरायचा नाही. पॅन मध्ये मी एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला फोडणीमध्ये पहिलं काय घालायचंय, मोहरी, जिरं, मेथी दाणे आणि बडीशेप आणि तुमच्याकडे कळोंजी असेल ती घालून घ्यायची. तेल गरम झालेलं आहे मस्त बघा. त्यामध्ये हे गॅसची आच करायची मंद. आता ह्यावर आपल्याला घालायचे हे कुटलेले धने. धने पण लगेचच घालून घ्यायचं, करपू नये म्हणून गॅसची आच मंद करायची, परतून घ्यायचं व्यवस्थित. लगेच घालायचं कढीपत्ता, मिरची आणि आलं.
आता ही मिरची घालायची. मिरची तुम्ही एक घालू शकता, दोन घालू शकता, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी थोडी नंतर का घातली तर ती आधी घातली तर तेलावर करपली जाईल म्हणून, कारण ह्यामध्ये आपण कांदा लसूणचा वापर केलेला नाही. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे टोमॅटो प्युरी. मसाले टोमॅटो प्युरी घातल्यानंतर घालायचे, चवीनुसार.
मीठ घालून घ्यायचं.
काळं मीठ आणि सफेद मीठ असं दोन्ही मीठ तुम्ही मिक्स घालू शकता. भंडाऱ्यामध्ये काळं मीठही वापरलं जातं आणि सफेद मीठ दोन्ही वापरलं जातं. आवडत असेल तर तुम्ही घालू शकता दोन्ही मिक्स, अर्धा अर्धा. आता ह्यावर टोमॅटोचं तेल सुटलं की नंतर आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. आपण कांदा घातलेला नाही म्हणून टोमॅटो अगोदर घालायचा आणि मग मसाले घालायचे.
आता
आपल्याला मसाले घालायचे. मसाले कुठले तर हळद, लाल तिखट, हिंग, धणेपूड आणि जिरेपूड हे आता आपल्याला घालून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. तेल सुटेपर्यंत टोमॅटो सोबतच शिजवून घ्यायचे मसाले. आणि थोडासा ह्यामध्ये आपल्याला तेल सुटलं की थोडासा गरम पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी हा गरमच वापरायचा आहे. आता आपण गरम पाणी घालूया, थोडंसं अगदी घालायचंय, जास्त नाही. मसाला हा करपू नये म्हणून घालायचाय आणि हा मसाला टोमॅटो सोबत असा शिजवून घ्यायचाय, थोडस तेल सेपरेट होईपर्यंत. बघा मसाला आणि तेल सोडलेलं आहे, बघा मस्त तेल सेपरेट झालेलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय हा शिजवलेला भोपळा आणि मिक्स करून घ्यायचाय. भोपळा एक शिजलेला आहे आणि थोडस मसाले मुरले मुरेपर्यंत आपल्याला थोडस पुन्हा पाणी घालून शिजवून घ्यायचंय. पाणी हा गरमच घालायचंय, थंड गार पाणी घालायचं नाहीये. आणि आपल्याला गरम मसाला आमचूर पावडर ही शेवटी घालायची आहे. आता यामध्ये थोडंसं अजून गरम पाणी, जवळजवळ आपल्याला जितका रसा हवा तितका गरम पाणी घालून घ्यायचंय. बघा मी दोन वाट्या पाणी घालून घेतलं, ह्यामध्ये गरम पाणी घालून घेतलं. गरम पाणी घातल्यामुळे लगेच उकळी आलेली आहे. आता ह्यावर झाकण ठेवायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता ह्या भाजीला आपल्याला जवळजवळ पाच मिनिटांची उकळी घ्यायची आहे. भोपळा शिजलेलाच आहे, शिजायला जास्त वेळ उकळी आलेली आहे.
भाजीला मस्त वेळ घेणार नाही.
आणि आता उकळी आल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे गरम मसाला आणि आमचूर पावडर. आमचूर पावडर आणि गरम मसाला अगदी पाच मिनिट शेवटी घालायचं, जेव्हा आपण भाजी शिजल्यानंतर. आता भोपळा बघा शिजलेला आहे. आता आमचूर पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे म्हणून आपण ह्याला अजून पाच मिनिटं अजून झाकून उकळी काढून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत आणि बघा भाजी आपली झालेली आहे. भोपळा शिजलेला आहे आणि मस्त जाड अशी ग्रेव्ही झालेली आहे. भोपळा असल्यामुळे लगेच ती ग्रेव्ही जाड झाली आणि गार झाल्यानंतर अजून गार होईल, जाड होईल सॉरी, आणि मस्त अशी ही भाजी तयार. बघा मंडळी, बाउलमध्ये मी भाजी काढून घेतली आणि किती छान अशी भाजी वाटते बघा भंडाऱ्यावाली.
कांदा लसूण न घालता ही भाजी बनवलेली आहे, पण मसाले घातल्यामुळे खूप त्याला भाजीला टेस्ट येते. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले त्यामध्ये घातलेले आहे, पण घरचेच साहित्य आहे, काही बाहेरचं साहित्य नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही ही देवाला नैवेद्य दाखवायला किंवा भंडाऱ्यामध्ये अशी ही भाजी बनली जाते. ही पुरी सोबत खातात, पण तुम्ही घरी जर खायची असेल तर तुम्ही चपाती सोबत, नान सोबत, भाकरी सोबत खाऊ शकता आणि छान अशी ही भाजी लागते, टेस्टी लागते. नक्की बनवून बघा आणि माझा व्हिडिओ कसा झाला ते कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.